खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले हे सातारा जिल्ह्यातील महायुतीचे लोकसभेचे उमेदवार असल्याचे मंगळवारी सकाळी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेले आहे. खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच कोरेगावमधील जुना मोटर स्टँडवर दुपारी सव्वा बारा वाजता कोरेगाव विकास आघाडी आमदार महेशदादा शिंदे विचार मंचच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने छत्रपती udayanraje भोसले यांचा मोठ्या मताधिक्याने विजय होणार असा विश्वास कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांना उमेदवारी मिळणार हे निश्चितच होते. गेल्या वर्षभरापासून श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी लोकसभेची तयारी सुरू केली होती. श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून संसदेत निवडून जाणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी उमेदवारी जाहीर होताच व्यक्त केलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांची सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आलेली आहे. छत्रपती udayanraje भोसले यांच्या निवडीने जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीसह सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
छत्रपती उदयन महाराजांचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
महाराज यांना उमेदवारी जाहीर झाली. आमदार महेशदादा शिंदे आणि आम्ही सर्व या मतदारसंघातून पन्नास ते साठ हजार मताचं लीड आम्ही देणार आहे कोरेगाव विधानसभेतून. एवढं.
सातारा लोकसभेचे खासदार म्हणून भाजप पक्षाने, मित्र पक्षाने आज उदयन महाराज यांना उमेदवारी जाहीर केली. खरे बघता त्यांना उमेदवारी ही पहिल्यापासूनच होती, फक्त औपचारिकता आज या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत आहे. आपण या ठिकाणी बघत असाल, कार्यकर्त्यामध्ये प्रचंड या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे. प्रचंड बहुमताने या ठिकाणी udayanraje हे निवडून येतील आम्हाला या ठिकाणी आशा आहे आणि या जनतेचा आणि गादीचा मान हे सातारा जिल्हा ठेवेल ही या ठिकाणी आशा बाळगतो. आणि सर्वात जास्त लीड या ठिकाणी कोरेगाव मतदारसंघातून आमचे आमदार महेशदादा शिंदे असतील, प्रियाताई शिंदे असतील आणि सर्व मित्र पक्षाचे सहकारी असतील आणि आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी पळून उदयन महाराज हे उमेदवार नसून आम्ही स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं आम्ही आजपासूनच मोठ्या जोमाने कामाला लागणार आहोत. आणि या ठिकाणी इतिहासामध्ये कधी न घडलेला असं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून आणणार आणि त्यांना या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवणार हे या ठिकाणी आम्ही वचन देतो आणि थांबतो.
आणि ज्या बरेच दिवस उत्सुकता लागून राहिलेली की सातारा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित कुणाला होईल, खरं तर ती औपचारिक औपचारिकताच होती, परंतु आज एक अधिकृतपणे अशी भारतीय जनता पार्टीची उदयन महाराजांना उमेदवारीची घोषणा झाली. खरं तर एवढी उत्सुकता लागली, पण तरुण वर्ग वाट बघत होता की उदयन महाराजांना कधी उमेदवारी मिळते आणि त्यांच्यासाठी आम्ही कधी काम करतोय आणि महाराजांना खासदार कधी बनवतोय. खरं आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, कोरेगाव शहरामध्ये कोरेगाव शहरात चार ते पाच हजाराचं मताधिक्य आम्ही नगरपालिकेच्या आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चार ते पाच हजाराचं मताधिक्य उदयन महाराजांना आम्ही देणार आहोत. खरं तर उदयन महाराजांसारख्या चांगले त्या गादीचा सन्मान ठेवण्यासाठी सातारा जिल्ह्यातली जनता उदयन महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार हे निश्चित आहे. आणि आज उमेदवारी डिक्लेअर झाली म्हणजे ते खासदार झाले असंच समजायला काय हरकत नाही, कारण की विरोधी पार्टीचे जे उमेदवार आहेत ते त्यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षात काय केले हे जनतेला माहीत आहे. आणि ते परत सातारा जिल्ह्यावर खासदार जर आपण दिलं तर ते सातारा जिल्ह्याचं वाटोळं करतील. त्यामुळे जनता जनता सुज्ञ आहे, त्यामुळे उदयन महाराजांच्या पाठीशी जनता राहील आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य राहील या ठिकाणी ठाम विश्वास.
भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार म्हणून ह्या भारताचे आराध्य दैवत छत्रपती उदयन महाराज यांची नुकतीच घोषणा झालेली आहे. खरं तर आधीपासूनच पक्ष पातळीवरून राजेचा निर्णय राजेंनीच घ्यावा आणि ह्यात कुठलीही शंका नव्हती, तरीसुद्धा एक औपचारिक घोषणा म्हणून आज ती घोषणा झाली आणि ह्या मतदारसंघात नामदार महेशदादा शिंदे यांनी महाराजांना जो शब्द दिलेला आहे की ह्या कोरेगाव तालुक्यातून मतदारसंघातून सर्वात जास्त लीड देण्याचं, हे लीड पूर्ण करण्यासाठी आजपासूनच नामदार महेशदादांच्या मार्गदर्शकाने खाली हे सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागतील आणि नक्कीच ह्यावेळी प्रचंड मताने उदयन महाराजांना लोकसभेत पाठवल्याशिवाय हा कोरेगाव मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता आता थांबणार नाही, एवढंच आपल्याला ह्या ठिकाणी सांगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.